नमस्कार, माझं नाव अक्षय शिंदे, मी आयरिस पॉलिमरमधून आलेलो आहोत. आपण हे आयरिस मल्चिंग पेपर हा का कुठून खरेदी केलेला आहे?
साहेब, आपण हा आयरिस मल्चिंग पेपर हा जुन्नर येथील साई हार्डवेअर श्री ढोमसे यांच्या इथून आपण हा पेपर घेतलेला आहे आणि वेळोवेळी आपण हा पेपर त्यांच्या इथून घेतो. ते आपल्याला चांगल्या प्रकारची सर्व्हिस देतात आणि त्यातून हे चांगल्या प्रकारचं पीक हे आपल्या या ठिकाणी आलेलं आहे.
तुम्हाला आयरिस कंपनीचा मल्चिंग पेपर कसा वाटला?
मल्चिंग पेपर अत्यंत चांगल्या पद्धतीचा आहे, क्वालिटी चांगल्या पद्धतीची आहे. कुठेही तुम्हाला असं हा पेपर मातीमध्ये गाडून एक चार ते पाच महिने झालेले आहेत, पण कुठेही असं तुम्हाला फाटलेला वगैरे किंवा दुसरं काहीतरी त्याच्यामध्ये अडचणी आलेल्या आहेत असं कुठेही दिसणार नाही. हे आमचा प्रमिला येलोचा हा प्लॉट आहे. या प्लॉटची पण आम्ही लागवड ही सतरा जानेवारीला केलेली होती. हा पेपर सुद्धा एक नऊ ते दहा जानेवारीमध्ये आम्ही गाडलेला आहे. याची क्वालिटी वगैरे व्यवस्थित आहे, कुठेही याला फाटलेलं नाही.
IRIS Polymers, empowering agriculture and growing a sustainable future together.